नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, मला कमेंट्स अशा असतात की मॅडम आम्ही काय करतो, डाएट करतो, व्यायाम करतोय, फ्रूट्स देखील खातोय, तरी देखील वजनामध्ये काहीच फरक जाणवत नाही आहे, काही केल्या माझं वजन जे आहे ते काही कमीच होत नाही आहे, तर असं का? तर त्यांना मी एकच प्रश्न विचारते की तुमचं रात्रीचं झोपण्याआधीचं रुटीन काय आहे? रात्री झोपण्याआधी जर तुमच्या सवयी चुकीच्या असतील तर त्याचा डायरेक्ट परिणाम हा तुमच्या वजनावरती होत असतो. हो, कारण रात्रीच्या सवयीच तुमच्या वजनाला जबाबदार असतात. कारण रात्रीच्या वेळी जी आपली पचनाची क्रिया असते ती अगदी स्लो असते, त्यामुळे रात्रीचा आहार किंवा रात्रीच्या वेळीच्या सवयी जर तुमच्या चुकीच्या असतील तर त्याचा थेट परिणाम तुमच्या वजनावरती होतो आणि तुमचं वजन वाढायला सुरुवात होते. आणि इतकंच नाही तर तुमचं शरीर जे आहे ते फॅट रिलीज करण्याऐवजी फॅट स्टोअर करण्याच्या प्रोसेसमध्ये चाललं जातं. म्हणजे शरीर तुमचं फॅट साठवायला, चरबी साठवायला सुरुवात करतं आणि ही चरबी पोटाभोवती, कमरेभोवती आणि मांड्यांभोवती विशेषतः तयार होते आणि ते दिसतानाच खूप विचित्र दिसतं. हो, तुमच्या रात्रीच्या सवयीच तुमच्या वजनवाढीसाठी जबाबदार आहेत हे सायंटिफिकली प्रूफ झालेलं आहे. याचा अर्थ असा नाही की दिवसभरात तुम्ही काहीही खावा आणि रात्रीच्या वेळी फक्त तुमचा आहार व्यवस्थित ठेवा, तर नाही. पण रात्रीच्या वेळेचं जेवण जे आहे किंवा त्याचं जे रुटीन आहे ते काय पद्धतीचं असावं, कसं असावं, रात्रीच्या वेळी कोणत्या गोष्टी खाव्या, कोणत्या गोष्टी खाऊ नये, याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ तर मी बनवलेलाच आहे. पण रात्रीच्या कोणत्या चुकीच्या सवयी आहेत 3, त्या महत्त्वाच्या, त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सांगणार आहे. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी काय खावं, काय खाऊ नये, कोणत्या गोष्टी टाळाव्या यावरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर हे त्याचं थंबनेल आहे, तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जाऊन तो व्हिडिओ नक्की चेक करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सगळ्यांना माझी एक मनापासून रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओला लाईकच करत नाही, व्हिडिओ एंडपर्यंत देखील बघत नाही, मग तुम्हाला कसं कळणार की व्हिडिओमध्ये काय महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिली आहे. तर व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, मनापासून माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. सोबतच तुम्हाला मला एक छानशी कमेंट देखील करायची आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि तुम्ही किती किलो वजन तुम्हाला कमी करायचं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की कोण कोण कुठून कुठून माझा व्हिडिओ पाहत आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते. आता या ज्या चुका आहेत, 3 चुका आहेत, त्या तुम्हाला महिनाभर अजिबात करायच्या नाही आहेत. यामुळे काय होणार आहे, तुम्हाला 15 दिवसातच तुमच्या शरीरामध्ये आणि वजनामध्ये झालेला फरक लक्षात येईल. फॅट लॉस देखील तुमचं होणार आहे आणि इंचेसमध्ये सुद्धा तुम्ही लॉस झालेलं पाहाल.
यामुळे तुम्हाला जे कपडे आत्ता घट्ट होत आहेत ते तुम्हाला 15 दिवसामध्येच लक्षात येईल, थोडेसे सैल व्हायला सुरुवात होईल आणि ते कपडे तुम्हाला बसायला लागतील आणि इतका आत्मविश्वास तुमच्यामध्ये वाढेल ते तुमच्या पण लक्षात येईल आणि तुमचं स्टक झालेलं वेट देखील कमी व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जर हे चॅलेंज स्वीकारायला तुम्ही देखील तयार असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. हो, वजन नियंत्रित कसं करायचं यावर देखील उपाय या 3 सवयी आहेत. वजन हे जास्त खाण्यामुळे नाही तर अवेळी आणि चुकीच्या सवयींमुळे वाढत असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये छान अशा 3 इफेक्टिव्ह सवयी सांगणार आहे ज्या तुम्हाला झोपायच्या आधी फक्त 15 मिनिट फॉलो करायच्या आणि तुम्हाला दिसणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. चला तर मग अजिबात तुमचा वेळ न घालवता, तुमचा वेळ अजिबात वाया नाही घालवणार. मागच्या काही व्हिडिओमध्ये असं झालेलं आहे, तर तुमचा वेळ अजिबात न घालवता लगेचच त्या 3 सवयी आपण जाणून घेऊयात. झोपण्याच्या 2 तास आधी जेवलं पाहिजे. झोपण्याच्या 2 तास आधी जेवणे. हो, आजपासून तुम्हाला झोपण्याच्या आधी 2-3 तास जेवण करायचं आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, रात्री उशिरा जेवतो आणि लगेचच झोपतो आणि मग परत आपण काय म्हणतो, अरे बापरे माझं तर वजनच कमी होत नाहीये. अहो कसं वजन कमी होणार? तुम्ही जर तुमच्या शरीराला पचनासाठी अजिबात वेळच देणार नसाल तर मग शरीर चरबी साठवणार, वजन वाढवणार, हे सायंटिफिकली प्रूव्ह आहे, असं तर होणारच आहे. त्यामुळे रात्रीचं जेवण नेहमीच मी सांगत असते लवकर करा. जरी तुम्ही ऑफिसला जरी जात असाल तरी तुम्ही किमान 7 वाजेपर्यंत तर तुम्ही तुमचं जेवण करू शकता. अहो भले भले मोठे मोठे सेलिब्रिटी देखील 7 नंतर अन्नाचा एकही घास खात नाहीत, 7 नंतर जेवत नाहीत. 7च्या आधी आता अक्षय कुमार जो माझा फेवरेट सेलिब्रिटी आहे, तर अक्षय कुमार 6 नंतर काहीच खात नाही. 6 वाजता लास्ट मील त्यांची असते, जेवण त्यांचं झालं की रात्री पुन्हा काहीही खात नाहीत. मग एवढं ते स्वतःच्या वजनासाठी डेडिकेटेड असतात, तर तुम्ही का नाही असू शकत? तुम्ही किमान 7च्या आत तरी जेवा, बघा तुमच्या वजनामध्ये लगेच फरक तुम्हाला जाणवेल आणि शरीर अजिबात चरबी साठवणार नाही आणि तुमची फॅट जी आहे ना ते शरीर खायला सुरुवात करेल, फॅट लॉस व्हायला सुरुवात करेल. म्हणून झोपण्याच्या 2 तास आधी जेवणे ही सवय आजपासूनच तुम्ही सुरू करा. दुसरं म्हणजे झोपण्याच्या 15 मिनिट आधी तुम्हाला एक फॅट कटर ड्रिंक घ्यायचं आहे, जे एकदम आयुर्वेदिक आणि नैसर्गिक आहे. त्रिफळा चूर्ण मार्केटमध्ये मिळतं, ते आणायचं आहे. त्याचा 1 चमचा त्रिफळा चूर्ण तुम्हाला 1 ग्लास गरम पाण्यामध्ये घालायचा आहे आणि ते तुम्हाला दररोज झोपण्याच्या आधी 15 मिनिट घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमचं पचन सुधारणार आहे एकदम आयुर्वेदिक पद्धतीने. पचन सुधारतं आणि शरीर जे आहे ते चरबी रिलीज करायला सुरुवात करतं. म्हणजे साठलेली चरबी जी आहे, साठलेली जी फॅट आहे ती स्टोअर झालेली असलेली फॅट ती रिलीज करायला म्हणजे काढून टाकायला, कमी करायला मदत करतं. तर हे ड्रिंक तुम्हाला दररोज महिनाभर घ्यायचं आहे आणि 10 दिवसात मला कमेंटमध्ये तुम्ही फरक सांगाल की तुमची चरबी हळूहळू कमी होतीये, चरबी वितळायला सुरुवात झालेली आहे. तर हे ड्रिंक तुम्हाला दररोज घ्यायचं आहे.
झोपायच्या 15 मिनिट आधी, आणि तुम्हीच स्वतःच्या वजनामध्ये फरक स्वतःच बघाल. आता तिसरी जी सवय आहे जी तुम्हाला चालू करायची आहे ती म्हणजे झोपण्याआधी 1 तास तुम्हाला मोबाईल, TV बंद करायचा आहे. म्हणजे जेवण लवकर करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला हे बेड टाईम ड्रिंक घ्यायचं आहे आणि त्यानंतर झोपायच्या आधी 1 तास, म्हणजे समजा तुम्ही 10 वाजता झोपताय किंवा 11 वाजता झोपताय, त्याच्या 1 तास आधी 10 वाजता तुम्हाला मोबाईल, TV सगळं बंद करायचं आहे आणि शांत झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोळे मिटून छान मनन चिंतन करा, छान झोप लागते, किंवा शांत असं संगीत लावा ज्याने तुमचं मन प्रसन्न होईल आणि खूप शांत असं संगीत ऐकल्यामुळे तुमचं मन जे आहे ते शांत होतं आणि जो स्ट्रेस आहे तो रिलीज होतो आणि झोप तुम्हाला येणार आहे. किमान तुम्हाला दिवसभरामध्ये रात्रीची झोप जास्त महत्त्वाची असते, ती 7 ते 8 तासांची तरी असलीच पाहिजे. 8 तास नाही तर किमान 7 तास झोप तुम्हाला घेतलीच पाहिजे. झोपण्याच्या आधी TV वगैरे जर तुम्ही बघत बसला तर त्यामुळे तुमच्या मेंदूवरती ताण येतो आणि मेंदू जो आहे तो शरीर आहे ते आपलं कॉर्टिसोल नावाचा हार्मोन रिलीज करत असतो, जो स्ट्रेस हार्मोन आहे आणि त्याच्यामुळेच वजन वाढतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी जर तुम्ही TV, mobile बघत बघत झोपणार असाल तर तुम्हाला झोपच येणार नाही, तुमच्या मेंदूवरती त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे वजन वाढ होते, हे संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे. हो, त्यामुळेच रात्रीच्या वेळी तुम्ही मोबाईल, TV जर कधी तुम्ही हे अनुभवला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही मोबाईल, TV continue बघत राहिला तर तुमची झोप जी आहे ती संपूर्ण उडते, तुम्हाला झोप पुन्हा 1 1 2 2 3 3 वाजेपर्यंत तुम्हाला झोप येत नाही, ज्यामुळे शरीरामध्ये स्ट्रेस येतो आणि स्ट्रेसमुळे स्ट्रेस हार्मोन रिलीज होतो कॉर्टिसोल नावाचा, जो वजन वाढीला कारणीभूत ठरतो. स्ट्रेस, ताणतणाव is equal to वजन वाढ, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर बॉडीला स्ट्रेस रिलीफ करा, बॉडीचा स्ट्रेस रिलीफ करा, शांत संगीत ऐका, प्राणायाम करा, ध्यान करा, ज्यामुळे तुमचा जो ताणतणाव आहे तो दूर होईल आणि मन शांत होईल, मनशांती मिळेल, ज्यामुळे मेंदू देखील शांत होतो आणि झोप देखील चांगली येते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी झोप ही तितकीच महत्त्वाची आहे. तर या 3 सोप्या आणि घरच्या घरी करता येणाऱ्या एकदम सिंपल अशा सवयी आहेत ज्या आपण फॉलो करत नाही. आपल्याला असं वाटतं की आपण काय करतो रात्रीच्या वेळी मोस्टली, कसंही आपण रात्रीच्या वेळीच मोस्टली बाहेर जेवायला वगैरे जात असतो, हॉटेलमध्ये जातो, रोट्या खातो, हॉटेलचं जेवण जे खूप मसालेदार असतं अशा पद्धतीचा आहार आपण रात्रीच्या वेळी घेत असतो, ज्यामुळे आपलं वजन वाढीला तेच कारणीभूत ठरत असतं. मग दिवसभर जरी तुम्ही उपाशी राहिलात आणि रात्रीच्या वेळी अशा पद्धतीचं अन्न घेतलं तर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही, उलट तुमच्या बॉडीमध्ये फॅट स्टोअर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे रात्रीच्या सवयी ह्या वजन वाढीसाठी किती महत्त्वाच्या आहेत हे तुमच्या आज लक्षात आलं असेल. म्हणूनच आजपासून या तीनही सवयी तुमच्या शरीराला आणि तुमच्या मनापासून तुम्ही या सवयी अंमलात आणा आणि मला 10 दिवसामध्ये तुम्ही फरक सांगाल. शरीर खूप हलकं आणि खूप जास्त प्रभावी असं वजन तुमचं कमी या 3 सवयी जरी तुम्ही चालू केल्या तरी होणार आहे. कारण आपलं शरीर हे आपल्याला ऐकत असतं, त्यामुळे त्याला चांगल्या सवयी लावणं, त्याच्यावरती प्रेम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याचबरोबर झोप ही आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. त्याचबरोबर झोपेच्या आधीचं रुटीन देखील तितकंच महत्त्वाचं असतं. झोपेच्या आधीचं जर रुटीन तुमचं चुकीचं असेल तर तुमचं वजन हे वाढणारच आहे, वजन अजिबात कमी होणार नाही आहे. त्यामुळे कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. सोबतच जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मग रात्रीच्या वेळी आम्ही आहारात काय घेऊ किंवा रात्रीचं जेवण, जसं मी तुम्हाला सांगितलं सूर्यास्ताच्या आत तुमचं जेवण रात्रीचं झालं पाहिजे, म्हणजे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि डायजेशन चांगलं झाल्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये चरबी साठणार नाही आणि वजन कमी होणार आहे, फॅट देखील कमी होणार आहे. हे सगळं होतं रात्रीचं तुमचं झोपण्याआधीचं रुटीन, जे फॉलो करूनच तुम्ही तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार अनुभवणार आहात फक्त 10 ते 15 दिवसांमध्ये. त्यामुळे ह्या सवयी नक्की तुमच्या शरीराला लावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच हक्काने करा. तर रात्रीच्या आहारामध्ये काय घ्यायचं हा प्रश्न तुम्हाला असेल, त्याच्यावरती एक वेगळा सेपरेट व्हिडिओ आहे, तो लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो जाऊन चेक करा आणि रात्रीच्या आहारामध्ये हलकं आणि पचायला सोपं असं अन्न घ्या, म्हणजे तुमचं देखील वजन अजिबात वाढणार नाही. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत देखील शेअर करा. अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट तुम्ही करणार असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. चला तर मग बघूयात कोण कोण या सवयी अंमलात आणणार आहे आणि कोणाकोणाला या सवयींमुळेच वजन वाढतं हे माहीत नव्हतं, हे देखील मला सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ इथेच एंड करूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि फिट राहा. बाय.